एक म्हणजे ब्रिटनची करप्रणाली काय आहे UKची, तर तिथे इन्कम टॅक्स आहे तो उत्पन्न कर म्हणतात ज्याला, की तो लोकांच्या कमाईवर त्या दरानं कर लागू होतो. म्हणजे ज्याची कमाई जास्त असेल त्याला जास्त टक्केवारी असते, त्यामुळे त्याला जास्त कर भरावा लागतो. इनहेरिटन्स टॅक्स काय आहे, तर जो वारसा कर आहे, म्हणजे संपत्ती वारसांना देताना त्याला 40% पर्यंत कर लागू होऊ शकतो, म्हणजे तब्बल 40% इनहेरिटन्स टॅक्स लागणार आहे. कॅपिटल गेन्स टॅक्स काय आहे, तर संपत्ती किंवा शेअर विकला तरी तुम्हाला कर भरावा लागणार आहे. आणि नॉन डोमिसाईल टॅक्स म्हणजे जे काही आधीपर्यंत परदेशी कमाईवर जी काही सवलत होती ती मात्र या नियमानुसार रद्द होईल, त्यामुळे जी तुमची परदेशातली कमाई असेल त्याच्यावर सुद्धा कर लागू होईल. आता एक्झिट टॅक्स म्हणजे काय, तर देश सोडून जाताना तुम्हाला काही संपत्तीवर कर भरावा लागू शकतो. आता सोप्या शब्दात सांगायचं झालं तर काय आहे, ब्रिटनमध्ये कर प्रणाली जास्त आहे आणि विशेषतः श्रीमंत लोकांसाठी, त्यामुळे त्यांना वारसा, मालमत्ता आणि परदेशी उत्पन्न यावर जास्तीचा कर द्यावा लागू शकतो. आता या उलट खरं तर कर प्रणाली ही दुबईची आहे, म्हणजे UAEची आहे. दुबईमध्ये काय आहे, जो इन्कम टॅक्स आहे तो व्यक्तिगत उत्पन्नावर एकही कर नाहीये, त्यामुळे तुम्हाला जो तिकडे तुमचा जसं उत्पन्न, जसं तुमचा पगार जास्त असेल किंवा तुमचं उत्पन्न जास्त असेल तर UKमध्ये तुम्हाला जास्तीचा कर होता, पण UAEमध्ये तुम्हाला करच नसणार आहे, कारण इन्कम टॅक्स तिथे नाहीये. इनहेरिटन्स टॅक्स सांगायचं झालं तर इथे 0% आहे, जो UKमध्ये तब्बल 40% होता, त्यामुळे हा एक आणखी एक महत्त्वाचा मोठा फरक आहे. कॅपिटल गेन्स टॅक्स UAEमध्ये 0 म्हणजे नाहीच आहे. कॉर्पोरेट टॅक्स हा काही कंपन्यांवर कर आहे, पण तो व्यक्तींवर नाही आहे. आणि याशिवाय golden visa and investment friendly एक ॲटमॉस्फिअर आहे, म्हणजे गुंतवणूकदारांना दीर्घकालीन स्थायिक व्हायची संधी असेल आणि करमुक्त वातावरण आहे. त्यामुळे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर दुबई हा UKच्या तुलनेत करमुक्त देश आहे. इथे कमी कर आहेत किंवा करच नाहीये व्यक्तिगत स्तरावर, आणि ज्यामुळे श्रीमंत लोक हे आपल्या संपत्तीवर कर न भरता इथे सुरक्षितरित्या राहू शकतात आणि देशात गुंतवणूकही करू शकतात.